नमस्कार मैत्रिणी, आज मी आप्पे करणार आहे डाळ तांदूळपासून. चला मग साहित्य बघूया. या वाटीने तीन वाट्या साधारण तांदूळ आहेत रेशनचे इथं, आणि एक वाटीलाही कमी हरभरा डाळ घेतली मी. एक वाटी घेतली तरी चालेल आणि एक वाटी उडदाची डाळ. ते वेगळ्या पातेल्यात टाकायचे भिजत आणि तांदूळ वेगळ्या पातेल्यात टाकायचे. स्वच्छ धुवून पाण्याने एक दोन वेळेस धुवून काढूया. तांदळात खूप घाण असली मग दोन तीन वेळेस धुतल्यावर स्वच्छ होतं. मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. बघा एकदम छान पीठ निघालं, एकदम स्मूथ छान पीठ बारीक झालेलं आहे. पातेल्यात काढून घेतली मी. परत डाळ पण काढली, ती पण मिश्रण त्यात टाकून एकत्र करून घेऊया. एकत्र भिजू घातल्यानंतर तांदळात खूप घाण असते, त्यामुळे वेगवेगळं भिजत घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया छान ते. बघा छान पीठ फुललेलं आहे मस्तच. चला मग आप्पेची तयारी करूया. लागन तसं पीठ घेऊया थोडं थोडं. शिमला मिरची, गाजर, कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि एक बारीक टोमॅटो घेतलेला आहे, तो पण टाकून देऊया. आवडीनुसार तुम्ही मिरची पण घालू शकता. हिरवी मिरची मी नाही टाकलेली त्यामध्ये, तुम्हाला आवडत असल्यास टाकू शकता. मीठ टाकूया चवीनुसार. ते एकत्र करून घेऊया मिश्रण. मस्त एकत्र झाल्यावर मस्त मटेरियल टाकल्यामुळे छान दिसते. आणि किंचित सोडा टाकलेला आहे मी त्यामध्ये. आप्पे पात्र गरम करून तेल टाकूया वरतून, थोडं थोडं करून टाकून घ्या. आधी बाजूने टाकून घ्यायचं, आधी मध्ये टाकला तर लगेच करपतो, त्यामुळं बाजू बाजूने टाकून घेऊया. आधी टाकून झालेलं आहे. झाकण ठेवूया पाच दहा मिनिटासाठी. मस्त फुगले बघा आणि ते कमी तेलात पण होतात ते मस्त झाले ते, चिटकलं पण नाही ते आम्हाला. बघा किती मस्त झालेत. त्यासोबत ओल्या नारळाची चटणी करूया. हिरवी मिरची, कोथिंबीर, खोबरं, कढीपत्ता घालून चटणी केलेली आहे. बघा छान फुगलेलं आहे का, सॉफ्ट झालं ते एकदम. चटणीसोबत इतकी छान लागते खायला. नक्की करून बघा घरी. कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहेत त्या.